आजही भारतामध्ये लैंगिक शिक्षणावर कोणी उघडपणे बोलत नाहीत. का? कारण की ती गोष्ट चार चौघामध्ये बोलण्यासारखी नाही. हा जो लागलेला श्राप आपल्या समाजाला आहे हा पुसून काढावाच लागेल. जर हा काढू नाही तर आपली येणारी पिढी सुद्धा असक्षम आणि अंधारातच राहील. या चित्रामध्ये तुम्ही बघू शकता की जेव्हा एखाद्या लहान मुलाला आपण शरीराच्या अवयवाबद्दल माहिती देतो त्यावेळेस त्याच्या काही गव अवयवावर काही कपडा बघा इथे यांनी ते तो पार्ट झाकून ठेवला आहे. म्हणजे लहान वयापासूनच त्या मुलांच्या मनामध्ये त्या गोष्टीविषयी क्युरिओसिटी आणि जिज्ञासा तयार होते की ही गोष्ट नेमकी आहे काय आणि का बरं माझ्यासोबत हे सगळेजण उघडपणे बोलत नाहीत. मग ते जाणून घ्यायसाठी तो चोरून किंवा लपून काहीतरी मार्ग शोधतो. त्याच्या मित्रापासून, इंटरनेटपासून, इतर काही गोष्टीपासून त्या गोष्टीविषयी माहीत करण्याची जिज्ञासा त्याला वाढते आणि ज्या गोष्टीमध्ये त्याची एनर्जी यूज व्हायला पाहिजे त्या गोष्टीमध्ये न होता त्याची एनर्जी या गोष्टीला च ज्ञान, ह्या गोष्टीची माहिती मिळवण्यासाठी खर्च होते की ही नेमकी गोष्ट आहे काय. त्याच्यामुळे सगळ्या पालकांना, सगळ्या शिक्षकांना माझं आव्हान आहे की मुलांना लहान वयापासूनच लैंगिक शिक्षण द्या. मोठं झाल्यावर हस्तमैथुनासाठी किंवा इतर काही गोष्टींसाठी जेणेकरून त्याच्या सोबत काही दुर्व्यवहार न व्हावा किंवा दुष्परिणाम न व्हावा त्याच्यासाठी उघडपणे प्रत्येक गोष्टीवर त्याच्यासोबत बोला. ही गोष्ट नैसर्गिक आहे आणि ह्या नैसर्गिक गोष्टीबद्दल तुम्हाला बोलावंच लागेल. त्याच्या शरीरातील प्रत्येक अवयवाबद्दल, मुलांना मुलींच्या शरीरातील प्रत्येक अवयवाबद्दल, मुलींना मुलाच्या शरीरातील प्रत्येक अवयवाबद्दल, भविष्यामध्ये त्या दोघांचे वेगळे वेगळे पार्ट्स का आहेत, कशासाठी आहेत आणि ह्या गोष्टीचा काय उपयोग आहे, ह्या सगळ्या गोष्टीवर बोला, जेणेकरून त्याची त्याविषयीची जिज्ञासा संपली पाहिजे आणि त्याच्या जीवनातली जी एनर्जी आहे ती त्याच्या चांगल्या कामासाठी त्यांनी वापरली पाहिजे. आजकाल जी हल्ली मुलं काय करतायत की त्यांची जी एनर्जी आहे म्हणजे बालवयापासून तर किशोर अवस्थेपर्यंत त्याच्या जीवनामध्ये एकच गोष्टीची जिज्ञासा असते की हे लैंगिक शिक्षण जे आहे हे कशा पद्धतीने मला माहीत करता येईल. कारण की त्यांचे आई वडील त्यांच्यासोबत जर या विषयावर बोलत नाही तर नक्कीच काहीतरी गुपित असेल आणि हे मी सुद्धा आई वडिलांना स्पष्टपणे विचारू शकणार नाही, त्याच्यामुळं ही माहिती मला कुठून तरी मिळवावं लागेल.
त्याच्यामुळं हा श्राप आपल्याला या पिढीसाठी पुसून काढायचा असेल तर घराघरामध्ये आपल्या मुलांसोबत लैंगिक शिक्षणावर उघडपणे बोला. एकही गोष्ट त्यांच्यापासून लपता कामा नये. ती संभोगाची असेल, ती हस्तमैथुनाची असेल किंवा ती कोणत्याही शारीरिक संबंधाची असेल किंवा शरीराच्या कोणत्याही अवयवाची असेल. प्रत्येक गोष्टीचं ज्ञान त्यांना द्या. प्रत्येक गोष्ट त्यांना त्याच वयात माहीत होऊन तीच गोष्ट तिथेच संपण्यात आली पाहिजे, जेणेकरून त्यांचं पूर्ण लक्ष त्यांच्या जीवनातील इतर ध्येयाकडे लागलं पाहिजे. हे आवाहन मी प्रत्येक पालकांना आणि शिक्षकांना करतो. आजचा हा संदेश तुम्हाला कळला असेल अशी आशा करतो. Thank you.